आपल्याला कमसे कम अजून शंभर वाट्या भरायच्या. आता शेवटचे आले वीस एक वाट्या झाल्या. आम्ही ना असं अलग अलग केले. अजून तर काजू बदाम भरपूर काय काय बाकी छोट्या पोरांचं.
किती झाले?
अक्का आपल्याला इकडे भरूया, आपण हॉल इथेच करून टाकूया बोललो. अक्का इकडे भरूया. गाईस काय चाललंय पोरांचं, व्हिडिओमध्ये बघत बसले आणि ते पूर्ण पॅकिंग करून झालेलं आहे आता वस्तू आपली.
आम्ही ना बिस्किटची ट्रेन बनवायला घेतली. तर ना फर्स्टला आमचं हे जे फेविकॉल आम्ही पहिले वापरलं ना, फेविकॉल ना चिटकतच नव्हतं. तर आम्ही नंतर ना
मी सांगितलं आयडिया
हा मला माझ्या नवऱ्याने सांगितलं, त्यांनी सांगितलं का असं कर, हे लय बेस्ट आयडिया.
ट्रेन बनवणार आहे, बिस्किट बनवून घेऊया.
खरी खरी आधी चिटकून घ्या आणि मी तुम्हाला आयडिया देते. तर चला मग आता घेतलेलं आहे सामान.
आई उद्याची तयारी आहे, तर उद्याचा व्लॉग तुम्हाला पूर्ण कंटिन्यू बघायला भेटणार आहे.
बाबू भेटला जेरीला. बाबूला अजिबात भीती नाही वाटत. मी जेवढी घाबरते ना त्याच्या अपोजिट बाबू आहे पूर्ण. ते बघ ओरडतोय. आमच्या शेवाला बोलत नाही तो, कुत्रे दिसलं असं बोलतो. तर आता आमचं रोजचं एक काम असतं, ते म्हणजे बाबूचं ना रोज एक आउटफिटवरती आम्ही व्हिडिओ शूट करून ठेवतो. म्हणजे पुढे इन फ्युचरमध्ये आम्हाला प्रत्येक त्याचे मुमेंट्सचे आम्हाला मेमोरीजसुद्धा मिळेल. आणि बाबूचे जे सगळे आता एन्जॉयमेंटचे जेवढे पण व्हिडिओ आहेत ते स्वतः त्यांना बघायला मिळतील. काय रे कल्टी बॉय, ए पलटी. तर आता मी पण मस्तपैकी एक शूट होता माझा, तो शूट कंप्लीट केला आहे. आणि आता सकाळी सकाळी मस्त रेडी होतो, जेवण वगैरे बनवते फर्स्ट आणि मग बाबूसाठी आम्ही केळीचं पान वगैरे आज decoration स्टार्ट करूया. तर गाईज बिचारे झोका हरवतात ते. उठल्या उठल्या ना मी यांना एकच काम देते, फक्त बाबूला झोपवायचं, बाकी मी सगळं हँडल करते.
झोपताना पण एक काम.
बाबू ना झोपत नाही एक दोन तासाला ना, एक तास तरी ना कंटिन्यू त्याला झोका द्यायला लागतो. ठीक आहे चला, मी आता ऑनलाईन ऑर्डर केलेलं. बाबूजवळ ना बसून राहायला लागतं, दुकानात जायला जमत नाही म्हणून मशरूम चांगले क्वालिटीचे मिळतात ऑनलाईन. सो आम्ही मागवलेले. आणि तो खोबऱ्याचा थोडा वाटण काढून आज मशरूमची रेसिपी दाखवते तुम्हाला नवीन. मशरूमची भाजी खूप सुन छान होते कुकरमध्ये. तर आज मशरूमची रेसिपी बघायला मिळेल तुम्हाला.
सो आज ना एस के मशरूमची भाजी करणार आहे. तर त्यासाठी बघा साफ केले, कटिंग करून घेतलेलं आहे मशरूम. आणि तुम्हाला थोडीशी माझी आणि मी थोडीशी डाईट पण सांगणार आहे माझी व्हेज, तर मी पण एक दोन घेऊन ठेवतो माझ्यासाठी डाईटसाठी, सॉरी.
वरचे साल काढून कटिंग करायला लागते. नाही
तर आज माझी डाईट मी बनवताना तुम्हाला बघायला भेटणार रेसिपी आणि मशरूमची पण रेसिपी बघायला भेटणार. ब्लॉग पूर्ण बघा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये असणार आहे.
फायनली असेल Annaprashan. आणि खूप लेट झालं ॲक्च्युली बाबूला, कारण त्याला जुलाब होत होते.
हां, आम्ही बाबूला थोडं खरं सांगतो, आम्ही जसं बाबूला ना म्हणजे असं थोडं थोडं वस्तू देतो, म्हणजे थोडंसं चाटायला म्हणजे खायला प्यायला, पण जास्त नाही. पण उद्यापासून आपण पूर्ण स्टार्ट करणार आहे. तर थोडं लेट झालं कारण का पाऊस चालू होता, ताई ना सर्वांना यायला जमत नव्हतं.
बाबूला थोडा
परत उद्या जमेल का ना माहिती नाही, थोड्या दोन ताई नाहीतर एक ताई तरी येणारच आहे उद्या ना. मोठी ताई नाही येणार ना उद्या, तिला बरं नाही आमच्या ताईला.
नाही ताईनं टायफॉइड आहे.
तर आपण ताईच्या घरी पण जायचं आहे बघायला. तर ताई बोलली जरा थांब मिनिट झाल्यावर ना तुम्ही या, कसं छोटा बाबू आहे ना, माझ्या बाबूला पण ताप होऊ शकतो. पण ताई बोलली का मोठ्या झाल्यावर स्किनवर पूजापाठ केली मस्तपैकी, सर्व आवरलं आहे. आणि आता किचन पण पूर्ण आवरून झालेलं आहे. तर आता मी किचनमध्ये बघा ओव्हनमध्ये तुम्हाला डाईट करून दाखवतो, तर तुम्ही नक्की बघा.
त्यांना मशरूमच्या भाजीसाठी ना आम्ही वाटण काढलेलं, त्यासाठी मिरची, खोबरं, कांदा, लसूण आणि आलं. तर आता पस पटकन पेस्ट करायचं, पण पेस्ट करायचं लय टेन्शन आलं मला, कसं करू, कारण बाबू झोपले आहे आणि रोज यायचं आम्हाला टेन्शन असते. कबुतरांना मारा पहिले, नुसतं कुरकुर कुरकुर करतो, हा मग तो उठेल.
गेले बोल.
आणि नेक्स्ट म्हणजे आपण करणार त्याच्यामध्ये डाळीमध्ये करणार, तर चण्याची डाळ घेतलेली आणि गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, म्हणजे ती गरम पाण्यामध्ये थोडीशी शिजलेली आहे. आणि आपण डायरेक्ट आता कुकरमध्ये भाजी टाकू. त्या आधी ही पेस्ट करायची, कशी करू
काय
कुकरमध्ये, सॉरी मिक्सर फिरवायचं आहे.
बेडरूममध्ये अच्छा नेतो ना मी, मला ते मी नेतो, माझा पण प्रोटीन शेक माझा बनवायचं आहे,
ठीक आहे, तर तुम्ही फिरून आणा. आणि आता मिक्स आणि कुकर लावायचं पण एक मोठं टेन्शन आहे, पण आता रिक्सवरती लावून टाकू जाऊन दे, कारण भाजी नाही होणार त्याच्याशिवाय.
कारण का आमचा शेट झोपलेला आहे.
लय मेहनतीने झोपतो बाबा, डेंजर माणूस.
दोन एक एक तास आले काहीच. तर तुम्ही कोणी कोणाला पण नवीन बाळ झाला असेल ना तर प्लीज प्लीज आणि प्लीज पाळण्याची सवय नका लावू. आम्ही लावली पाळण्याची सवय बाबूला, पण ती तुम्हाला सांगतो सुटत तर नाही आहे.
का
आज तर बाबू आठ महिन्याचा झाला आहे तरी पाळण्याची आदत काय सुटत नाही, पण त्याला पाळण्याच लागतो. आम्ही कुठे जाय तिकडे तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये पाळणं लागतो कंटिन्यू. तर प्लीज पाळण्याची सवय कमी लावा आणि त्याला असं एक एकटा एकटा झोपाची आदत लावा.
आणि तो आता गाडीमध्ये पण नाही झोप,
म्हणजे असं झोप असं म्हणजे खेळता खेळता झोपला पाहिजे बाबू.
तसं तो झोपेल मोठं झाल्यावर दमेल तसा, पण असं नाही का दूध पिता पिता झोपतात कोणी,
अगं मोठा मोठा झाला बाबू, आठ महिने झाले आता, म्हणजे मोठा झाला.
दूध पिता पिता झोपतात तसं नाही झोपत तो कधी. दूध पिला तरी पण तो एकदम फ्रेश होऊन जातो डायरेक्ट.
चालेल चला मी तुम्हाला आता वाटणचं हे करून दाखवतो. मध्ये आज एसकेला वाटण करून दिलं घे, कारण का तिकडे आमचा शेट झोपला, आवाज येईल तर परत लपडा होईल म्हणून. आवाज कसा झोपलाय, कॉलवर बोलत असतं नेहमी झोपेमध्ये, कोणाशी बोलतो काय माहिती.
भगवानशी भगवान.
हा
तर गाईज ना मगाशी बाहेर गेलते दुकानात, जरा सामान आणलं त्यांचं लाईटचं, तोपर्यंत भाजी टाकून दिली. तर माझ्या चिडले, बोलतात मी भाजी दाखवायची होती रेसिपीला, पण काय करू कांदा पूर्ण माझा जळायला लागलेला म्हणून मी भाजी टाकून दिली. आणि माझा मोबाईल पण तिकडे होता त्यामुळे शूट नाही करता आला. पण मी तुम्हाला सांगते, मी कांदा टाकला, लसूण टाकला, नंतर जेवढं वाटण होतं ना पेस्ट केलेली ती पेस्ट टाकली. जसं आपण चिकनची रेसिपी करतो ना सेम तशीच. आणि त्याच्यामध्ये नंतर टाकले मसाले, आगरी मसाला दोन चम्मच, एक एक हळद, आणि नंतर मग ते जे आपल्याकडे हे होते ना चणे, ते चणे टाकून मशरूम टाकून दिले. आता दोन शिट्ट्या घेतल्या की मशरूम ना लगेच शिजतं, म्हणजे एक दोन शिट्टीमध्ये लगेच होऊन जातं, जास्त टाईम नाही लागत. आणि त्यासाठीच आपण चणे आधीच हे करून घेतलेले जरा शिजून. तर आता दोन शिट्टीमध्ये मस्तपैकी भाजी होऊन जाईल रेडी. आणि बाबा तर आमचे फर्स्ट टाईम खातील मला वाटत, म्हणजे मला माहीत नाही त्यांना आवडतं का नाही, पण ट्राय करू त्यांना देऊन बघू आज कसं वाटते. चला मग. आणि आता हे तोपर्यंत तुम्हाला यांचा डाएट बघायला मिळेल, काही डेली ना रोज त्यांची त्यांची रेसिपी, त्यांच्यासाठी मी पॅन पण घेऊन आलेली आहे स्पेशल. तर आता त्यांचा तुम्हाला रेसिपी दाखवते, बरोबर ना?
लुक बघा, ओ my God, मला ओरडतात गाईज, दिसतात तसे नाही, लय तोंडाने दिसतात लय शांत, पण शांत नाही. माहिती का तुम्हाला, असं मी हा झोपलेला असेल ना अशी पटापट कामं करून, मला माहिती आहे, मला एकदा हा उठला ना की काहीच कामं होत नाही. बघा आता फक्त भाजीचं झाकण लावायचं राहिलेलं आणि आमचे साहेब उठलेले आहेत लगेच, त्यांना लगेच आवाज नाही सहन होत. आता लवकर कुकरच्या आधीच उठला तर बरं झालं. आता आमचा बाबू आणि मम्मा खाऊ खाणार, ये पप्पा रेसिपी करणार तोपर्यंत. ओरडतात ना मम्माला खूप.
तर गाईज बघा, सोयाबीन घेतलं आहे आणि मका घेतलेला आहे. आणि आता बघा मक मक्याचे दाणे घेऊया हे. तरी आपण रेडीमेडच आणलेलं, मग एवढं काय आपल्या घरी येऊन सोडत बसायला टाईम नव्हता आपल्याला. तर हे टाकूया थोडेसे. पहिले बॉईल करून घेतले मी.
तर आता थोडे थोडे भाजी कट करते आणि यांना वीकली ना मी एकदा सगळ्या भाजी कट करून बॉक्समध्ये मस्त ठेवून देते. पण आजच कालच आणलं ह्यांनी, तर बोलले माझ्यापुरती मी कट करून घेतो.
पण संपले नाही
ते आता शिकले थोडं थोडं कट करायला. एवढं मोठं.
तुकडे करायचे.
Hello guys, welcome to my YouTube channel.
बाबू नसले तर लोकांना तर मजा नाही ब्लॉगमध्ये बघायला, बोलतात, कमेंट करतात.
Guchu असं आहे, आम्हाला पण मजा नाही तुझ्याशिवाय घरात.
हां, आमचं रोबोट आहे.
झोपलेला ना बिचारा. तर चला माझा बाबू मस्त आमच्या खाऊ खाणार. ये.
ते बोलते बाबूचं लहानपणापासून मोठ्यापणीपर्यंत म्हणजे आतापर्यंत मीच सर्व घेतले. खरंच तिनेच घेतलं आहे सर्व गोष्टी, जितक्या आहे ना अख्ख्या वस्तू त्या एस केच्या त्या हेच घेतलेल्या आहे. बघा किती गिफ्ट झाले एवढीशापणामध्ये, एवढं वस्तू जे झाल्या, पण अजून तर किती मोठं वय असेल. बापरे बाप, पूर्ण घर भरून झालेच की आपला अख्खा बेडरूम भरवेल वाटतं बाबू. आणि आपल्या बाहेर काढेल घराच्या बेडरूमच्या. बोल पप्पा मम्मी तुम्ही इकडे ना झोपायचं, इथे सामान राहील माझं फक्त ओनली पप्पांसारखं. पप्पा माझ्याकडे शूज कलेक्शन आहे तशी. हा बघा, हा जो शूज आहे ना गाईस, हा तीन नंबरवाला, हा मी कुठनं मागवला माहिती आहे तुम्हाला? सिंगापूरवरनं आलेला आहे. मित्र गेलता फिरायला तर त्याला बोललं घेऊन ये. तर मस्त आहे एकदम, कलर पण भारी आहे जॉर्डनचा. आणि खालती कॅप आहे, वरती पण आहे. आणि मध्ये पण कॅप ठेवले. अजून शूज भरपूर आहे गाडीमध्येच असतात चार पाच जोड्या तर. आणि इथे मेडल आहे माझे, इथे बघा सिल्वर दोन आहे, तीन ब्राऊन आहे, दोन गोल्डची वाट बघतोय कधी पूर्ण कंप्लीट होईल गोल्ड मेडल. त्या टायमाला झाला असता, थोडंसं वेटमुळे प्रॉब्लेम झाला.
आणि माझे स्वप्न सगळे संपले.
एस केचे स्वप्न आता जिम चालू करायची आहे आणि एस केचे स्वप्न मॉडेलिंग आहे अशी चालायची. जस्ट ओव्हनमधनं काढून घेतलं, चार मिनटं म्हणजे बॉईल करून घेतले ओव्हनमध्येच थोडंसं. भाजी पण जळाली थोडीशी, ठीक आहे काय नाही. आता इथे तेल ठेवलं आहे, ऑलिव्ह ऑइल यूज केलेलं आहे, थोडंसंच लावलं आहे. आता त्यात मसाले टाकणार आहे आपण बघा, पे ब्लॅक पेपर हे सर्व मसाले टाकूया पिझ्झा विझाचे थोडंसं, आणि नमक बस, आणि आपली डाईट रेडी होऊन जाईल. फायनली सर्व आता मीठ मसाले सर्व मसाले मिक्स केले मी आणि आता ऑलिव्ह ऑइलवर थोड्या वेळ पाच मिनटं ठेवूया, याच्यावरती आता झाकण ठेवू, मग होऊन जाईल आपली डाईट. दोन टाईम तर इझी जाईल संध्याकाळ आणि दुपार होऊन जाईल याच्यामध्ये. सोयाबीनची केली व्हेज डाईट आहे ही. आणि नेक्स्ट सेम अशी डाईट आपण पनीरची करू शकतो, चिकनची पण करू शकतो आणि सलाड करू शकतो एक अलग.
तर आता बाबांना दिली भाजी. हा जेवू ना आता.
जेवले
कुठली भाजी आहे?
मशरूमची.
हो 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 हो.
नाही आवडत ना? रस्ता तर खाऊन बघा.
छान आहे, छान छान आहे, अति छान, मस्त सॉलिड.
मस्त आहे बाबा, बाबू बाबू बाबा बोले मस्त आहे भाजी. हा मस्त आहे.
हो. हो.
<laughs> हस
हे घ्या तुम्हाला पण
मला थोडंसंच वाट
पराठा नाही.
पराठा भाजी बस.
आणि
हसत हसत बाबूचा टोप डोक्याचा आहे, म्हणजे पडला ना तर लागणार नाही असं. कि- किती आपटा हेल्मेट आहे बाबूचा.
हेल्मेट, हो हेल्मेट घातलाय तुम्ही. हो, छोट्यामध्ये हेल्मेट.
तर गाईज आता आम्ही निघलोय.
नाही करत आपण, एवढी मस्त गाडी आहे पण म्हणजे आपण नेली पाहिजे लोणावळ्याला.
बाबूची आंघोळ आहे मम्मीकडे. पाऊस येतो असं करा ना. आणि ना याच्यामध्ये ना आता आम्ही चाललोय.
पाऊस येतोय थांब.
फक्त फोल्डिंगचा टेन्शन आहे. अजून एक येणार आहे तुला बेबी स्ट्रोलर, दोन दोन. हा असं झोपले ना टेन्शन नाही पाऊस आल्यावर
हा आता पाऊस नाही लागणार. भरपूर मस्त आहे, कामाची आहे.
कामाच्या. आणि बाबूला पण खूप आवडतं, सगळं बघत बसतो मस्त झाडं बिडं. आणि आता आम्हाला जायचं आहे ना decoration चं थोडं सामान घ्यायचं अजून थोडं, आणि बिस्किटची ट्रेन वगैरे सगळं काय बनवायचं आहे. आणि म्हणजे ताई वगैरे सगळे येणार आहेत. तर चला मग निघूया आता. पाय बघा, पाय बघा हिरोचे, लय शायनिंग मारतोय.
माझी रील काय नाही चांगली.
बाबा गाडीत आला तू आज? हा पापा आला बाबू, केवढा खुश झाला आहे. बाबा गाडीत आला आज तू.
डम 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 डम.
ते डोक्यावर आपटून घेतोय हे.
पटे पटे पटे. बाबू भेटला जेरीला. बाबूला अजिबात भीती नाही वाटत. मी जेवढी घाबरते ना त्याच्या अपोजिट बाबू आहे पूर्ण. ते बघ ओरडतोय.
बापरे बरं.
आमच्या शेवाला बोलत नाही तो, कुत्रे दिसलो असं बोलतो.
हा ना, ते बघ हात लावतोय. काही जेरी काहीच करणार नाही त्याला, काही पण करू दे त्याने.
आणि तो बघ, तो बघ कसा तोंड घाबरतोय.
त्याने त्याचं कान जरी ओढलं ना तरी जेरी त्याला काही करणार नाही
हो ना.
Jerry sit down, sit down.
Jerry. हा बसला बघा Jerry.
Yes, very nice.
हा
हा चलो मालिश.
हेलो गाइस, अभी मैं मेरे फ्रेंड के साथ बैठा
गुड बॉय.
डोक्यावर डोक्यावर हात डोक्यावर.
हूँ.
ए वाव.
वाह जेली
जेली नाही, जेरी आहे.
माहिती ती माझी भाषा आहे, तोतलाच आहे तोतली.
खुश झालाय.
बाबू काय?
मुझे तो बहुत मजे आ रहे हैं.
बाबू काय एकदम लांबून लांबून पाहत होता, आज एवढं जवळून पाहत.
तो एवढा दिवस मजा आली त्याला, मजा आली.
नो बाबू, केस नाही उडायची.
कान बिन त्याचे खेचतोय तो, काहीच नाही करत आहे बघ ना जेरी त्याला.
नाही, काहीच नाही करत जेरी खूप, बापरे.
नाही, आता एकदम भारी आहे.
एकदा तो लहानपणी रडत होता तर हा ह्याला ना कसं तरी झालं, हा ना पळत पळत गेला आणि घरामधनं खेळणं घेऊन त्याला घेऊन आलेला.
जेरीला खेळणं आणून दिलं.
जेर ना मग खूप समजतं जेरीला. काय बाबू, जेरी सोबत खेळते तू?
हात बघा, तोंडात घालून तू आता हात नका टाकू.
हा. कुत्र्यांना आणि लहान मुलांना त्यांचं एक नाही का क्लोज कनेक्टिंग असतं एकदम.
नाही नाही हा
हा
पकडा बरं का, मी मिक्सर चालू केलाय.
थांब मग,
हा, नको करू.
थांब जरा. उद्याची अजून एक तयारी आमची कंप्लीट झालेली आहे, पप्पांनी केलेली आहे. तर पप्पा घेऊन आले बाबूसाठी गंगाळ.
कुठं?
मागे ठेवा, मागे ठेवा, त्याला घरी आहे मम्मीकडे.
बाबू त्याला ना लगेच
तर बाबूचं जे Annaprashanसाठी बाबू याच्यामध्ये बसेल ना, याच्यावर
एकदम मागे ठेवू का?
हा ठेव ना
ठेव.
राहू दे ना.
इकडे, ठेव ना. हा
बघा ना, ते पडा बिडा.
नाही काय नाही,
पितळाचं येईल.
हा
विकून टाकू, काम झालं ना.
ते उद्या संध्याकाळी सात वाजता.
तर चला मग आता घेतलेलं सामान
आई उद्याची तयारी आहे, तर उद्याचा व्लॉग तुम्हाला पूर्ण कंटिन्यू बघायला भेटणार आहे. तरी आता लोकेशन काही फिक्स नाही आमचं, एक्स वाय झेड आहे, या घरी का त्या घरी.
लोकेशन बघूया. चल तयारी तर करून ठेव. बसेल बाबू याच्यात नीट.
मग
दूध किती किलो लागेल? आजी मटन सँडी.
चॉकलेट चॉकलेट हॅलो
ए ए अरे हा त्यांनी मारला, मी बॉल मारला. Thank you काका.
हा
खुश झाला विचार,
बाय बाय बाय. याला पण दे ना.
त्याला ढकलते.
घे घे घे, त्याला दे.
खुश झाला बिचारा.
खुश झाला नाहीच तो जरा खूप वयाने, पस्तीस एक वयाचा पोरगा आहे तो, पण देव कसा म्हणजे काय ना काही कमी असते कोणामध्ये, समजून घ्या.
खूप मोठा आहे तो वयाने, पण त्याला सगळं समजतो पण बोलता येत नाही बस.
असे लोक भेटले त्यांची चांगलं वागायचा, हसून खेळून राहायचा, नुसतं रागराग चिडचिड करायचा.
हो ना. मला सांगा तुम्ही काय वाटतं ते, ते नाही का ते वाटत सुटतात पोरांना, त्या टाईप मध्ये वाटतात ते.
आपण म्हणत असे आता डॉगी ना अख्खी खूप डॉगी नेऊन टाकेल. खा बोललीस का डबल आता काय
बाबू झोपला असेल का? शेर सोया आहे.
कुठे घुसते मध्ये मध्ये.
तर इथे आपली अर्ध्यापैकी तर तयारी झालेली आहे. अजून सामान घेऊन आला तर ते पॅकिंग करून ठेवूया प्लास्टिकमध्ये.
अरे बघू रोल
अरे आता आपल्या घरी आहे.
तर गाईज घरी आलोय आणि आता जागा मी सेट करतो का इकडे आपण करूया decoration.
फेकून टाकू पाण्यात, आता काही यूज पण होते. दे बेटा.
पाळण्यात आहे
हा दे छोट्या पाण्याचा.
हा नाही फेकून द्या. ते गणपती decoration ला लागतं, पण आपल्याकडे काय कामात. उद्या काय लागणार आहे करायला? ही पाणी घरात नका घेऊ.
आणि आपल्याकडे मशीन एकशे गर्दी आता सापडेल.
तरी सगळे बॉक्स बिक्स आता काढले आणि या आपण वॉलला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी आता सोफ्याचा काहीतरी अरेंजमेंट करतो का, सोफा तिथे ठेवायचा आहे, म्हणजे इकडे पूर्ण जागा भेटेल आणि म्हणजे सगळ्यांना नीट बसता वगैरे येईल. तर ठीक आहे, आता करून घेऊया साफसफाई.
कोण रे पोरा? सो गाईज, आता आम्ही हॉल पण आवरला आणि किचन पण एसकेने अख्खा आवरला. हॉल मी जरासा आवरलेला आणि जरासा एसकेने. आणि बघा आता किचन पण एवढा भारी साफसफाई करून झालेली आहे. पाणी भरलं उद्यासाठी प्रोग्रामसाठी, टाकी दोन दोन टाकी भरून पाणी भरलेलं आहे. इथे एक आहे, परत इथे पाणी भरून ठेवलं, सर्व केलं. आणि आता जिमला जायचं टाईम झाला आहे, तर मी डाईट खाऊन घेतो. थोडीशी माझी डाईट बाकी होती संध्याकाळची.
बाबू घरी.
तर बाबू घरी एस के यांच्या, तर त्याला काय घरी ठेवायचं कारण म्हणजे काय नाही, म्हणजे धूळ माती सर्व उडते. तर बघा सोफा ॲडजस्ट केलेला आहे आपण. तर इकडे पूर्ण आपण ना त्यांना माहिती पण नाही की घरी तिकडे प्रोग्राम करणार असं वाटलेलं, पण इकडे करूया. इकडे आपण हॉलमध्ये इथे सर्व होईल, सेटअप पूर्ण रेडी होईल उद्याच्या उद्या. दरवाजाचं decoration बाकी आहे. परत ना हे सोफा इथे असंच ठेवेल म्हणजे हा, आणि एक सोफा इकडे अजून एक लावूया, सेम जॉईन करू आणि एक बाजूच्या घरात ठेवूया. तर बाजूच्या घर पण सामान ठेवलेलं. आणि इथे आलेली आहे आमची लेअर. हाय करो, हाय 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 करो, हाय. स्कूल जाती है ना तू अभी? तर ही मशीन होती, या मशीनने साफ करायला एवढं भारी झाला ना. आज किती दिवसानंतर यूज केली मशीन, खरंच लय कामाची आहे ना इतके.
हम्म. का
मग मला सोपं झालं ना काम करायला.
काय केलं
बघ ना जाऊन बघ ना, अख्खी कचरा होता मशीनमध्ये आला का. तो काही आता फायनली मंदिरात आलो पाया पडायला, नंतर जिम, नंतर क्रिकेट. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली. चुकला माफ कर, ताकद दे खूप जास्त.
हेलो गाइस, तो मेरी दीदी आज बना रही है, काय बनवते?
वाटण? तर गाईज हे मला सोडून आता आम्ही जस्ट मंदिरात जाऊन आलो आणि आता मग परत मम्मीकडे आली, कारण बाबूला इथे ठेवलेलं साफसफाईमुळे आणि मला वाटण काढायचं उद्या, म्हणजे ताई वगैरे सगळे येणार आहेत, आम्ही उद्याच गटारी पण करणार आहे, त्यासाठी वाटण काढायचं होतं, पण घरी जमत नाही, बाबू खूप घाबरतो मिक्सर लावल्यावर. मग मम्मी बोलली का त्याला इथे ठेव थोड्या वेळ, आणि मग जिमला गेले तिकडून क्रिकेटला जाणार आहे. मग बारा वाजेपर्यंत मी इकडेच थांबेल वाटण वगैरे करून. घरी तर साफसफाई वगैरे सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे क्लिअर. मग आता वाटण वगैरे काढून मी इथून नेईल घरी. तर आता यासाठी कापलेत बघा, आलं कापलंय आणि ल मिरची, लसूण आणि खोबरं घेतलं आणि कांदे घेतले दहा. तर आता कट करूया पटापट आणि थोडंसं वाटण काढून ठेवूया. चलो, अँड हमारे घर पे आइए हमारी जीनू.
जिनू the blogger. आणि बाबू इथे मस्त शिशी केलेली, मम्मी शिशी साफ करते, दाखवू नाही शकत. बादली तू राहिला गंदू, चल इकडे चल. अरे काय करतोय तू? तर शी केलेली, तुला बादलीत कोणी उभं राहायला सांगितलंय? हा? चल, अरे चल ना नांगडी. तर चला मग आता पटकन वाटण काढून घेऊया. आणि मेन म्हणजे मला बनवायचं बिस्किटचे ट्रेन वगैरे काय काय बा बाकी आहे बनवायची. Jinu the blogger, what happen?
Hello guys, तो मैं हूँ जिनल. तो मैं म, म, तो।
तर गाईच वाटण वगैरे मस्त काढून झाले. आणि ना आता मी ना बिस्किटची ट्रेन बनवायला घेतली आहे. तर ना फर्स्टला आमचं हे जे फेविकॉल आम्ही पहिले वापरलं ना, फेविकॉल ना चिटकतच नव्हतं. तर आम्ही नंतर भारी चिटकतो ना, पॉवरफुल आहे. माझं बोट चिटकलेलं सांगते काय की
मग ते पाकामध्ये
युट्यूबला का मी सांगितलं तुला आयडिया?
साखरेचा पाक बनवून
साखरेच्या पाकात बरोबर लाडू ते आपण बनवतो.
फेविकॉल.
माझ्या कसं काय लक्षात नाही आलं काय माहिती.
मी सांगितलं आयडिया.
हा मला माझ्या नवऱ्याने सांगितलं, त्यांनी सांगितलं का असं कर, हे बेस्ट आयडिया. तर मी एवढ्या वेळचा फालतूपणा करत होती खरं बोला तर, एक तास वेस्ट गेला. हे सगळं बघा असं निघतंय, जे आहे ते हाय रिअल सांगते.
कशाला सांग.
आणि डोळ्यातनं पाणी पण एवढं लागायला लागलं एवढा साखरेचा पाक बनवून बनवून. तर आता लावतात ते गम आणि मी पण आता हेल्प करते. चला मग आता बनवूया. आणि जिनू पण आज घरी नाही जाते काय माहिती काय, तिला पण आज खूप मजा आली आहे सगळं बनवायला. चला
पहिला ट्रेन बनवूया रे, काही बिस्किट बनवून घेऊया.
खरी खरी आधी चिटकून घ्या आणि मी तुम्हाला आयडिया देते.
नको नको, मी माझ्या डोक्यात बनवतो, तू वाटलं तर झोपली तरी चालेल.
असं का आता एवढं सगळं मी केलं ना, डायरेक्ट मला हाकलून दिली.
कोणाची चावी आहे?